हिरो बघ त्याची झोपण्याची स्टाईल, काय पण युनिकच असतं याचं.
आवाज येतो.
त्या बघ, तो तसंच पाय ठेवलाय. इकडे इकडे हो. काय शंभूचे नाटक बाबा, आणि काय अरे गोरतय ते.
हो, गुर्र गुर्र आवाज येतो चांगला. ते बघ गुर्र.
तो सरळ झोपाव की पाटील. हो पाटील. हम्म हम्म परत एकदा. हा एकदा गोर. हा चांगलं मोठ्याने गोरते रे.
कुठली पद्धत आहे तोंडावर?
काय माहिती. हे बघ की मी इकडे पाय केला तर हे तर घेतलं की तसंच ठेवते तो. अरे तो कसं गोरते. हा बरा. ते नकरे असते ते रुबाबच आहे. आता बघ ना किती वेळ, आता बघ किती आत्ता त्यांनी गोळ्या वगैरे खाल्ल्यात. एक वाजता झोपले तर वीसच मिनटं झालेत. हा वीस मिनटं, तर वीस मिनटामध्ये कारस्थान कराय बघ. हात झोपलेला नाही आता जागाच आहे बघ. तो कसं बघतोय का
तो बघतोय काय चालले.
पाटील? झोप नाही आली ना? हा हा अजिबात नाही,
नाही आली अ बाबा.
झोप नाही आली त्याला,
हे बघ, उठला.
झोप नाही आली.
भाऊ जागा रिकामी करून दिली तुम्हाला.
अवघड आहे सारं.
उचला.
ते बघते
शिपूट हलवतोय लाडात, त्याला कळलंय तुम्ही व्हिडिओ करताय. शिपूट हलवतोय बघा.
ते बघ.
बबड्याची स्टाईल उचलली शेपटाची हलवायची.
नीट झोपाव जरा. ए बाळा, मांजरासारखं झोप की र. तुझे सारे त्या गोरीला सारखेच ऍक्टिंग असती. बघ पाय बघा बघ आता.
टांग.
शिप बोलवते मुद्दाम करते ते तुमचं बघून.
सर
ते बघ,
तो का आता शंभू
ते मांजर असतं ना गोल होतं, काय म्हणतात त्याला, खवलं तसं.
काय बाळा
बघ त्याला ताप काय.
झोपत नाही ते, नाटकं करते, काही नाही बाकी. लय खतरनाक पोरग आहे ते. बेड उचलायचा आहे पाटील, बेड उचलायचा बेड.
उठा पाच दहा मिनिटं उठा सगळ्यांनीच. माझे काम करू द्या मला,
तो शिफ्टी
काम करू द्या मला काम.
बेड उचलायचा बेड.
मग करताच देतात.
अवघड आहे
आता इथे झोपत्यात, मी फक्त तिकडे जाऊन काहीतरी करू दे, लगेच माझ्या मागे येऊन उभे राहतील, काय करते बघाय.
बघ की आता एकच मिनिट फक्त बेड मला उचलू दे वरती. पाटील कुठे येतोय बघ, एवढा चॅप्टर येते बघ आता फक्त.
हळूच सगळ्यांनी वाटते उचल, माझ्या डोकं पडतात ती. ते बघ आता तो झोपला होता की गाड घोरत होता पार.
झोपला होता ना अरे
होय र,
शंभू, कसा कसा कसे कसे जमतात कुटाने तुला? अरे कसे कुटाने जमतात हा एवढे? ह्या कामात बरं तरबेज आहेस. हो द्या, फाटू द्या, काय नाही,
घ्या खाली, घ्या खाली, खाली घ्या. त्याला बाजूला घ्या.
फाटू दे. झोपा, झालं, झोपा झोपा, झोप झोप, मी झोपी लावतो, झोप झोप खाली, झोप, उठू नको. तू उठला की ना सारा घरात दंगा करतोस. आरशात बघून झोपायची काय गरज आहे त्याला? ए ए देवदास.